जा वर, जा वर जा बाबू.
उन्हात आल्यावर पोरगी उभी.
जा वर जा, जा बाबू जा.
बाबा किती खात चाललाय रे?
वर शेंड्यावर जा, शेंड्यावर. बाबू इकडे बघ.
खात चालायला ये रे.
इकडे बघ, शेंड्यावर जा. शेंड्यावर जा, शेंड्यावर. त्यातलं काढायचं नाही.
अजून ऊन लागते लय.
वर जा, वर वर.
सावलीला जाय.
जातो. उभा राहा.
तिथं सावलीला, सावली.
इथं वर जायचं.
मग काय तुला लय लाड येते.
इथं वर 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 वर. ये घसरत घसरत ये, ये घसरत ये.
कांदेवाले, बटाटे.
हा. मजा वाटते का? मजा वाटते? हाय. चल आता बस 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 बस, चल उभा राहा, उभा राहा, चल बस झालं, बस. ऊन लागते, चल बस.
कांदा.
बस बस बस, उभा राहा.
सावलीला घसरतो रामा, तिथं तुझ्या मागं.
हा. इथं काय जाळ्याच लागतात.
नाही जळ्या नाही लागत.
इथं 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 सावलीला, सावलीला बस. थांबा बघ, थांबा थांबा बघ, थांबा थांबा, बस खाली. शांत बस जरा वेळ. हा, हे दोन चार गमिले टाकू दे.
वडा लय भारी लागतो खायला.
हा.
पण बनवते तीच माहिती नाही.
काय सांबार वडा खायचा आहे? घरी बनवायचा सांबार वडा.
माहिती नाही म्हणून.
उन्हात येऊ नको र.
हा इथं मम्मी जा.
हाय मम्मी इथं. उन्हात जाऊ नको.
सांबर वडा, सांबर वडा, सांबर वडा. सांबर वडा, सांबर वडा, सांबर वडा, सांबर वडा, सांबर वडा.
भरले, भरले, टाकतो आता.
काय ते ह्याची बनवते काय म्हणतात, शेवग्याची शेंग.
हां, शेवगाची शेंगाचीच बनवतात.
मुगाची डाळ आणि सांबरचा मसाला.
हा, सांबारचा मसाला आणि त्याच्यामध्ये शेवगा असतो, शेवग्याची
डाळ, टोमॅटो.
शेवगाची शेंगा असतात.
आणि ते पाठीपाशी हॉटेल टाकलंय त्या माळ्याने, तिथे एक पण गिराईक नाही रामा. हॉटेल एवढं मोठं, कुणी चहा बी पे.
चाललंय काम अजून?
नाही, चालू असलं तरी बी. चालू आहे ते हॉटेल.
चालू आहे, चालू आहे.
पण काय झालंय, त्या हॉटेलाला गिराईक थांबत.